नमस्कार, मी MCGM guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जी काही वैद्यकीय गट विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे, त्यामध्ये क्लेम कशाप्रकारे दाखल करतात त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. बघा, वैद्यकीय परतफेडचा दावा कशा प्रकारे करू शकता, तर त्यासाठी तुम्हाला माहिती पुढे मी एक PDF share केलेली, त्या PDFमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, एक तर तुम्ही जेव्हा रुग्णालयातून डिस्चार्ज घेतात, म्हणजे 60 दिवसाच्या आत तुम्हाला तुमचा क्लेम तुम्ही फाईल करू शकता. 60 दिवसाच्या वर झाला असेल, तुम्हाला 65 दिवस किंवा 70 दिवस झालेले असेल तर तुमचा क्लेम ही वैद्यकीय कंपनी ॲक्सेप्ट करणार नाही. त्यानंतर तुम्ही जेव्हा रुग्णालयात दाखल होतात तेव्हासुद्धा तुम्हाला 48 तासाच्या आत तुमच्या एजंटच्या मार्फत तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की आम्ही अशा अशा रुग्णालयात आम्ही ॲडमिट झालेलो आहेत, ही तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जवळपास कोणकोणते डॉक्युमेंट लावायचे त्याचीसुद्धा एक माहिती देतो आहे. बघा, PDFकडे जाऊया आपण. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला वैद्यकीय परतफेड दावा करण्यासाठी म्हणजे क्लेम प्रोसेससाठी कोणकोणते डॉक्युमेंट लावायचे तर ते बघूया. येथे बघू शकता आपण, वैद्यकीय परतफेडीच्या दाव्याकरता खालील डॉक्युमेंट जवळपास 16 डॉक्युमेंट दिलेले, त्यापैकी तुम्हाला जवळपास 13-14 डॉक्युमेंट लावायचे असतात, ते तुम्ही लावले पाहिजे, तेव्हा तुमचा क्लेम हा पास होणार आहे. त्यानंतर संपूर्ण फाईलच्या प्रत्येक पानावर तुम्हाला काय करायचं आहे, आवश्यक संपूर्ण फाईलची एक किंवा दोन छायाप्रती नोंदीसाठी ठेवायची. म्हणजे तुम्ही हे जे काही डॉक्युमेंट देणार आहे त्याची एक झेरॉक्स तुमच्याकडे तुम्ही ठेवायचे आणि एक PDF फाईलसुद्धा तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर ठेवायची आहे आणि तुमच्या एजंटलासुद्धा तुम्ही त्यांना शेअर करायची आहे. अशा प्रकारे बघा, आता कोणकोणते फॉर्म काय कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे. एक तुमचा फॉर्म ए आणि बी, तर फॉर्म ए आणि बी हा मेडिक्लेमचा एक फॉर्म दिलेला आहे त्यांनी, तो भरून द्यायचा आहे. त्यामध्ये डॉक्टरचा स्टॅम्प, सही शिक्का मेन आहे, तो तुम्हाला घ्यावा लागेल आणि तुमचे जे काही बिल असतात ते बिल भरून द्यावं लागतात. त्यानंतर जो काही फॉर्म आहे तो मी माझ्या टेलिग्राम चॅनलला शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला तो सुद्धा फॉर्म ए आणि बी तुम्हाला भेटेल. त्यानंतर कर्मचारीचा BMCचा ID, त्याची झेरॉक्स लागणार आहे. नंतर ई कार्डची झेरॉक्स लागणार आहे. ई कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे हे मी यावर ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही प्लेलिस्टला जाऊन चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. त्यानंतर आधार कार्ड ऑब्लिक पॅन कार्ड किंवा मतदार कार्डची एक झेरॉक्स. त्यानंतर तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात त्याचं डिस्चार्ज कार्ड ते ओरिजिनल लागणार आहे. फायनल बिल जे काय असणार आहे, अंतिम बिल, ते सुद्धा ओरिजिनल लागणार आहे. त्यानंतर तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होतात तिथलं तुमचं फार्मसीचं बिल ते सुद्धा ओरिजिनल लागणार आहे. त्यानंतर डॉक्टर तुम्हाला एक अहवाल देत असतो, तो सुद्धा अहवाल लागणार आहे.
त्यानंतर 9 नंबरचं बघा, तुमचा एक कॅन्सल चेक म्हणू शकतो आपण, कॅन्सल चेक किंवा पासबुकची एक प्रिंट हे लागणार आहेत. त्यानंतर इनडोअर केस पेपर असतो, जेव्हा तुम्ही ॲडमिट होता तेव्हा एक इनडोअर केस पेपर देतात, ते सुद्धा झेरॉक्स लागणार आहे त्याची. त्यानंतर OT notes, तुम्ही जेव्हा ऑपरेशन करतात ऑपरेशन थिएटरच्या नोट्स असतात त्यासुद्धा त्यांना द्यायच्या आहेत. त्यानंतर एखाद्या पेशंटचं डोळ्याचं ऑपरेशन झालं असेल तर त्यासाठी फक्त 12 नंबरचा डॉक्युमेंट लागतं आहे, हे स्कॅन रिपोर्ट. त्यानंतर MLC अहवाल हा ॲक्सिडेंट होईल असेल तरच लागतो आहे, म्हणजे 12 आणि 13. त्यानंतर 14 नंबरचं बघा, सशुल्क स्टॅम्प, सर्व शुल्क पावत्या, सशुल्क पावत्या. बघा सगळ्या याच्यावर तुमच्या स्टॅम्प लागणार आहेत, जे काही तुमच्या पावत्या असणार आहे, बिल असणार आहे, त्याच्यावर काय लागणार आहे, स्टॅम्प लागणार आहे असं यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर फॉर्म सीची प्रत लागणार आहे, कोणासाठी, फक्त रुग्णालयासाठी. नर्सिंग होम प्रमाणपत्र, जवळपास त्यांच्याकडे जे काही डॉक्टरचं नर्सिंग होम प्रमाणपत्र असते त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असतं, त्यांचं ते एक झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर पूर्व आणि उत्तर तपासणी अहवाल, म्हणजे याचासुद्धा एक झेरॉक्स ओरिजिनल लागणार आहे. अशा प्रकारे जवळपास 1 ते 16 कागद दिलेले, त्यातले 13 कागद तुम्हाला लागतात. 3 कागद तुमचे ही फक्त इन केस ॲक्सिडेंट असेल किंवा डोळ्याचं ऑपरेशन होईल असेल तरच तुम्हाला ते लागणार आहेत. अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.